नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. दत्त जयंतीच्या दिवशी पूजा केल्याने मिळेल पितृदोषातून मुक्ती. जाणून घेऊया योग्य पद्धत आणि मंत्र. मित्रमैत्रिणींनो, श्री महाविष्णूंचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रेयांची जयंती चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवारी साजरी होणार आहे. पौराणिक कथेनुसार दत्तात्रेयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता. भगवान दत्तात्रेय हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकत्रित रूप मानले जातात. पौराणिक कथेनुसार दत्ताला तीन तोंडे आणि सहा हात होते. त्यांची तीन तोंडे वेदा वेदांच्या गाण्यांना समर्पित होती आणि सहा हात शाश्वत परंपरेच्या रक्षणासाठी समर्पित होते. भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने पितृदोषांपासून मुक्ती मिळते. दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी उपासना पद्धती आणि मंत्रांबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मित्रमैत्रिणींनो, चला जाणून घेऊया काय आहे ती योग्य पूजा पद्धत. मित्रमैत्रिणींनो, या दिवशी महर्षी अत्री आणि माता सती अनुसया यांचे पुत्र भगवान दत्तात्रेय यांची पूजा केल्याने त्रिदेवांची कृपा प्राप्त होते. असे मानले जाते की माता अनुसयाच्या सतीत्वाच्या परीक्षणावर प्रसन्न होऊन त्रिदेवांनी एकत्रितपणे तिचे पुत्र म्हणून जन्म घेतला. दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी शुभ्र आसनावर भगवान दत्तात्रेयांचे चित्र किंवा मूर्ती स्थापना करावी. सर्वप्रथम त्यांना गंगेच्या पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर दूध, दिवा, फुले, नैवेद्य अर्पण करावे. पूजेत भगवान दत्तात्रेयांना पांढऱ्या रंगाची फुले किंवा मिष्टान्न, मिठाई अर्पण करावी. या दिवशी पूजेत अवधूत गीतेचा पाठ केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. यानंतर मंत्राचा जप केल्यानंतर पूजेच्या शेवटी दत्तात्रेय स्तोत्राचे पठण अवश्य करावे. मित्रमैत्रिणींनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला हे मंत्र दिले आहेत, तेव्हा नक्की या संधीचा लाभ घ्यावा आणि दिलेले उपाय करा. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.